जय श्री स्वामी समर्थ मित्रांनो, चला सोमवारची तयारी करूया. Nifty बँक निफ्टीमध्ये काय होणार, सोबतच एक मोठा वीकली व्ह्यू आपण बनवूया की काय डायरेक्शन असणार, काय लाईफ टाईम हाय मिळणार की नाही मिळणार. सोबतच base demand and supply zones पण डिस्कस करूया, जेणेकरून आपल्याला हायली रिवॉर्डेबल ट्रेड मिळणार कॉल आणि पुटमध्ये. थोडंसं लर्निंग पर्पज आपण इथे एक डिस्कस करूया. मोठा टाइम फ्रेम मी डेली सिलेक्ट केलेला आहे, समजून घ्या चार्ट कशा पद्धतीने रीड केला जातो. तुम्ही बघू शकता इथे एक हायर लो क्रिएट झालेला होता, इथे हायर हाय क्रिएट झाला आणि हायर लो, नवीन हायर लो इथे रेडी होत आहे. जर हा हायर लो रेडी झालेला नाहीये, कधी रेडी होणार? ज्यावेळेस हा प्रिव्हियस हायर हाय ब्रेक होणार. सर जर इथे हायर लो रेडी व्हायचा असेल तर मार्केटला लाईफ टाईम हाय द्यावा लागणार. आणि मी तुम्हाला मागच्या व्हिडिओ मध्ये, मागच्या व्हिडिओ म्हणजे पुष्कळ दिवसापासून सांगत आहे की नवीन लाईफ टाईम हाय आपल्याला मिळणार आहे. तो मागच्या वीकमध्ये पण आपल्याला एक चांगला वरच्या साईडनी मोमेंटम मिळालेला आहे. सो हा मोमेंटम कायम राहण्याचे मॅक्झिमम चान्सेस आहे की आपल्याला नवीन लाईफ टाईम हाय मिळणार, बरोबर. बट असं नका गृहीत धरू की इमिडिएटली अशा पद्धतीने वरती जाणार, जाऊ पण शकतो, बट करेक्शन सोबत हा असा वरती जाणार आहे. ठीक आहे, इतकं लक्षात ठेवा. म्हणजे पुलबॅक देत देत वरती जाणार. आता आपण खालच्या टाइम फ्रेम मध्ये जाऊन झोन्स बद्दल डिस्कस करूया. एक इथे इथे बघा, मी एक सप्लाय झोन मार्क केलेला आहे. हा सप्लाय झोन वर अगेन्स्ट आहे. सप्लाय म्हणजे काय, वरच्या आपला डायरेक्शन कुठला आहे, वरचं. तर मग हा सप्लाय झोन रस्त्यात येत आहे, म्हणजे हा काय आहे, हर्डल, राईट. म्हणजे बी केअरफुल, हा तुटेपर्यंत तुम्हाला केअरफुल राहायचं आहे. आणि हो, हा एक करेक्शन पण देऊ शकतो चार्ट वरती. म्हणजे काय होऊ शकतं नेमकं की इथे जाऊन एक करेक्शन आपण निफ्टीमध्ये बघू शकतो. शकतो मी असा वर्ड वापरलेला आहे, बट तुम्ही डायरेक्टली या झोनमध्ये ट्रेड घ्यायचा नाही. पंचवीस आठशे सत्याऐंशी आणि स्टॉपलॉस सव्वीस झिरो सदुसष्ट. ट्रेड घ्यायचा नाही डायरेक्टली. डायरेक्शन खालच्या साईडनी ओपन झाल्यावरच या खालच्या डायरेक्शनने तुम्ही स्ट्रक्चर्स वरती ट्रेड घेऊ शकता, किंवा तुम्हाला जे पण ट्रेड, जे पद्धत माहित आहे ट्रेडची, डायरेक्शन माहित झाल्यावरच ट्रेड घ्यायचा आहे. एक मिनिटमध्ये तुम्ही चेक करा किंवा पाच मिनिटमध्ये चेक करा की खालच्या डायरेक्शनने निघत आहे की नाही. सो अशा पद्धतीने या झोनला तुम्ही यूज करायचा. नंतर खाली मी काही डिमांड झोन मार्क केलेला आहे. इथे एक डिमांड झोन मार्क केलेला आहे, हा डिमांड झोन. इथे काय करणार तुम्ही आल्यावर टॅप झाल्यावर वरच्या डायरेक्शननी निघते की नाही याचं कन्फर्मेशन वन मिनिटमध्ये घ्यायचं. व्हॅल्यू नोट करा, पंचवीस सहाशे त्र्याऐंशी, स्टॉप लॉस पंचवीस सहाशे तेहतीस. नंतर इथे एक चांगला डिमांड झोन क्रिएट झालेला आहे पंचवीस पाचशे अडुसष्ट आणि पंचवीस चारशे अठ्याहत्तर. इथे जर आलं मार्केट तर तुम्ही वरच्या डायरेक्शन करता बघायचं निघते की नाही निघत, वरच्या डायरेक्शननी कन्फर्मेशन घ्यायचं. आता हे कन्फर्मेशन काय मित्रांनो, की झोन आपला चालत आहे की नाही ते थोडं बघायचं. तुम्हाला जर माहित नसेल कुठलं कन्फर्मेशन घ्यायचं तर तुम्ही माझ्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक मिळणार कन्फर्मेशनची, त्याने तुम्ही कन्फर्मेशन घेऊ शकता. चला खालचा झोन डिस्कस करूया. बट तुम्ही जर चॅनल आतापर्यंत सबस्क्राईब नसेल केला तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि ऑल नोटिफिकेशन सिलेक्ट करा, जेणेकरून प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचणार. सोबतच ऑपरेटर कॉन्सेप्टवरती आपले व्हिडिओ सुरू झालेले आहे, ते आवर्जून बघा, तुम्हाला समजणार माझं प्राइस ॲक्शन कशा पद्धतीने काम करतं. आणि टेलिग्राम चॅनलचे लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये किंवा फर्स्ट कमेंटमध्ये असेल, त्याने तुम्ही जो जॉईन करा, जिथे मी मार्केट ओपन होण्याआधी आणि मार्केट ओपन झाल्यावर पण लाईव्ह मार्केटमध्ये पण लेवल शेअर करतो. रिसेंटली गोल्डचा लेवल शेअर केलेला, तिथे आपल्याला बाराशे पॉईंटचा रिवॉर्ड मिळालेला आहे, राईट. चला तर खालचा एक डिमांड झोन नोट करा, पंचवीस एकशे चार, पंचवीस बत्तीस, ठीक आहे, पंचवीस झिरो बत्तीस. खाली मी झोन्स मार्क केलेले नाही आहे सध्या, नंतर मार्क करूया जर मार्केट खालच्या साईडने येताना जर दिसलं तर, डायरेक्शन वरचा आहे, राईट. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा की आपण डेली व्हिडिओज बनवतो, मी आता बनवू नाही शकलो थोडा बिझी असल्यामुळे, पण आता सोमवारपासून व्हिडिओज येणार, त्यामध्ये आपण डिस्कस करणार, तो झोन ऍड करत जाणार. बँक निफ्टीचं डिस्कस करूया. जर तुम्ही आता पण चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, ठीक आहे. चला बँक निफ्टीमध्ये डेली टाइम फ्रेम वरती क्लिअर कट स्विंग रेडी झालेला, हायर लो रेडी झालेला आहे. हा एक लक्षात ठेवा, आता हायर लो तर रेडी झाला, या हायर हायला ब्रेक करून वरती गेला, हायर लो रेडी झाला, बट हायर हाय रेडी झालेला नाहीये. ज्यावेळेस हा करेक्शन देणार त्यावेळेस आपण त्याला हायर हाय म्हणणार आणि खालची डायरेक्शन ओपन होणार. तर कधी पण हा हायर हाय रेडी होऊ शकतो, राईट, कधी पण. पण आता सध्या आपण घाई नाही करणार, कारण की काहीच क्ल्यू नाही आहे आपल्याकडे की हायर हाय वरती इथून रेडी होणार की इथून रेडी होणार, राईट, इथनं रेडी होणार की इथनं रेडी होणार की इथनं रेडी होणार, ते खाली आल्यावरच समजणार, ते आपण नंतर डिस्कस करूया, राईट. सो याचा पण डायरेक्शन आपण वरच्या डायरेक्शननीच गृहीत पकडून काम करूया. आता झोन्स मी लिमिटेड इथे ठेवलेले आहे. आधी खालचा सगळ्यात खालचा झोन नोट करा, छप्पन सहाशे शहाऐंशी, स्टॉप लॉस छप्पन पाचशे सव्वीस, त्यावरती सत्तावन्न पाचशे दोनशे बावन्न, स्टॉप लॉस सत्तावन्न एकशे दोन, कन्फर्मेशन घ्यायचं. छोटासा झोन इथे मी पंधरा मिनिटमध्ये किंवा पाच मिनिटमध्ये तुम्ही समजू शकता या स्विंगवर रेडी केलेला आहे, राईट. कंटिन्यू करायचं असेल तर इथे येऊनच वरती जाणार बँक निफ्टी. सो नोट करा हा झोन एक्स्ट्रीम झोन आहे सत्तावन्न पाचशे अठ्याहत्तर आणि सत्तावन्न पाचशे चौतीस स्टॉप लॉस. अशा पद्धतीने तुम्ही सगळं जर व्हॅल्यू नोट नसेल केल्या तर व्हिडिओला बॅक करा आणि सगळ्या व्हॅल्यू नोट करून घ्या, जेणेकरून तुम्हाला मार्केट अवर्सच्या वेळेस कन्फ्युजन नाही होणार. फक्त बाय सेल पुट कॉल करून चालत नाही. जर तुमच्याकडे मार्केटचं डायरेक्शन आहे अप की डाऊन तरच तुम्ही इथे काम करू शकता, अदरवाईज दिवसभर मेहनत करून पण काही फायदा होणार नाही. आशा करतो व्हिडिओ आवडलेला असेल, लाईक करा, कॉमेंट करायला विसरू नका आणि भेटूया आपण सोमवारी आणि मंगळवारबद्दल डिस्कस करूया. चला तर thank you everyone for watching.